हे परवडतं.
अरे
नाही ना, 240 बोलतोय त्याला तो आता.
अरे तो 10 अर्धा लिटर वाला बोलतो बोलतो.
यांच्यामध्ये मंकल झाली आहे पाण्यामुळे,
1 लिटर अरे त्याला बोल, मी उभा होतो ते काय.
भांडतात आहे. बोलतात की हा बोलतोय की अलग बोलतोय, 4-5 बॉटल स्वस्तामध्ये भेटतात, तो बोलतोय महागात बॉटल भेटतात.
मध्ये काय टाकतोय यांच्यामध्ये मध्ये बंकस झाले पाण्यामुळे.
अरे
आता मित्रांनो आम्ही जी दुसरी पतंग उडवले आणि आता पेज लावतोय, बघू शकता तुम्ही. घे घासीट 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 घासीट,
आपली काही गोल गोल.
गोल मित्रांनो बघू शकता एवढ्या जंगलामधून पाणी आणतोय मी, ते पण 20 लिटरचा केला नाही. नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा आपण डोंगरामध्ये आलोय पार्टी करण्यासाठी. तर आपल्यासोबत बघू शकता Chintu आहे, ओमकार आहे, तिथे योगेश आहे, सतीश आहे, परत तेजू आहे, भावे वैभव आहे.
Hi guys, back to village.
आता आम्ही एवढे म्हणजे कमी कमी आम्ही 10-15 जण आहेत आणि आता चाललोय आम्ही पार्टी करायला. आपल्यासोबत योगेशने टोप घेतलेला आहे, एवढा मोठा टोप घेतला आणि चिकन वगैरे आणलं. आता पोपटे आणि चिकनची भाजी वगैरे आम्ही बनवणार आहोत. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्ट असणार आहे मित्रांनो, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता परत एकदा आपण रितेच्या घरी चाललो आहे, जिथे आपल्याला आत्मा वगैरे दिसली होती, तर त्याच ठिकाणी चाललो. तर आम्ही त्या दिवशी तिघं जण होते, आता आम्ही 10-15 जण आहेत, तर काय टेन्शन नाही घाबरायची. तर आम्ही एवढे जण चाललो होतो आता पार्टी करण्यासाठी. तर 31 नंतर आता ही दुसरी पार्टी आमची, तर तुम्ही लाईव्ह बघत राहा आमच्याकडे. तर आता माटून येतात सर्व जण. इथे ओमकारने पाण्याचे ओढं घेतलेले आहे आणि पुढे पण आपले गेलेत मित्र लोक, आपण जाऊया तिकडे. खूप धमाल, खूप मस्ती येणार आहे मित्रांनो. चला तर खूप दमलं मित्रांनो, कमी कमी आम्ही 2 तासपेक्षा चालत आलो आहे, खूप चाललो आहे मित्रांनो आणि खूप दमायला पण होतं. बघू शकता पूर्ण आजूबाजूला ना पूर्ण जंगलच आहे आणि आपण जंगलाच्या मधोमध आज पार्टी करणार आहोत. चला तर इथे बघा आपला मित्र आला, तो पण थकला आहे चालून चालून, एवढा चाललाय. कसं वाटतं आला तर?
एक नंबर भाऊ.
हा चिंटू कसा वाटतोय? सगळी पडला असता मी. बघा चिंटूच्या हातामध्ये अंडी सुद्धा आहे, दाखव अंडी. हे बघा पूर्ण कॅरेट आणला आम्ही लोकांनी. हे बघा आणि इथे पतंग सुद्धा आहे.
अंडी पण आहे, पतंग पण आहे.
संक्रांत आजच आम्ही करणार आहोत आणि या मागून येतात सर्वजण. आता आता जाऊया आपण आपल्या लोकेशनवरती. आज खूप मजा येणार आहे मित्रांनो. बघू शकता पूर्ण असं जंगलामध्ये बघा आता आपण आलो आहे, रितेचं तुम्हाला घर दिसत असेल इकडे. आता आपण रितेच्या घरी पोचलो आहे. आज घाबरायचं टेन्शन नाही मित्रांनो, आता आज भरपूर जण आहेत, त्यामुळे टेन्शन नाही. आपण बापा कोणाला घाबरत नाही. आता आलो आपण रितेच्या घरी आलो आणि ही जागा आहे ती तुम्हाला दाखवलेली, पूर्वीची माणसं इकडे गाडायची मेल्यावरती, हीच ती जागा आहे. आणि हे घर आहे. भविष्यात आपण रितेच्या घरी आलेलो आहे. आता रिते चेक करतोय घर
अरे ब्लॉग है.
आणि बघूया काय घरामध्ये काय भेटतो काय साप वगैरे.
हा?
हा बघा रितेचं घर आहे. हा त्या दिवशी आला नव्हता, आज आलो आपण. हे बघा तुम्हाला मी दाखवणार बोलवतो नेक्स्ट गेल्या व्हिडिओमध्ये. हे बघा हाच घर आहे तो. आणि इथे सापा वगैरे भरपूर असते मित्रांनो. हे बघा सगळेजण आले तिकडे.
पहिला स्टॉप हा.
आणि जे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले इथे जे आम्हाला आत्मा वगैरे काय बोलतात, भूत वगैरे साया वगैरे तो दिसला होता, इथे कॅमेऱ्यामध्ये कॅच झाला होता. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही तिकडे जाऊन बघा. इथेच आम्हाला ती आत्मा वगैरे दिसली होती. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तिथून तुम्ही बघा. आता आम्ही आलो इकडे, सर्वजण आता थोडा वेळ थांबतील आणि आम्ही मग जेवण वगैरे घ्या बनवायला, जेवण वगैरे बनवायला आम्ही चालू करणार आहे. आता आले सगळे, मग चूल वगैरे जमा करूया आणि लाकडं वगैरे जमा करून टाकूया आणि मग मस्त की आपण चिकन वगैरे बनवायला चालू करूया. मित्रांनो आता चिकन वगैरे धुवून घेतो आम्ही, बघू शकतो इकडे.
अरे एकाने हे कामाला घ्या.
किती किलो चिकन आहे?
साफ करून देतो रे.
अरे किती किलो आणलाय?
3 किलो.
3 किलो मित्रांनो चिकन आणलेलं इकडे.
3 किलो.
आणि अंडी सुद्धा आपल्याकडे.
हे काढायचं का?
कुठे भेटणार?
चिकन भेटेल का इथे?
चिकन नाही नाही ते नाही भेटेल.
हा?
आता इकडे चूल वगैरे तयार झाले आणि पोपटीसाठी मस्त की आम्ही पत्र्याचा डबा आणला. मित्रांनो आपण लाकडं जमा करतोय. बघा त्याचे लाकडं आहेत मस्त सुकलेले, आपण जमा करत आहे बघा.
जाऊ 30 घेऊन ये वडापाव.
हे लोक आता कांदा विसरले, तर हे लोक दोघं जण चालले आता कांदा आणायला खाली. आता मी तर नाही आणणार, मी तर खूप थकलो आहे. आता आपण तर जाणार नाही कांदा आणायला, तर हे लोक चाललेत कांदा वगैरे आणायला. आता जातील नंतर येतील, त्यानंतर आपली भाजी वगैरे चालू होईल, तो पण आपण भात वगैरे ठेवणार आहोत तिकडे. आणि योगा इथे झाडू मारतोय. हा काय झाडू मारून जमा कचरा जमा केला बिचाऱ्याने एवढा इथे. मित्रांनो आता आम्ही चाललो आहे पाणी आणायला. पाणी आमचं संपलं म्हणून आता पाणी चालू आहे आणायला होळामध्ये. तर इथून थोडं बाजूलाच होळा आहे, तर त्यामधून आता पाणी आम्ही घेऊन येतो आहे. म्हणजे माझ्या हातात गेला नाही. आणि पाठीमागे योगेशसुद्धा आम्ही चाललो आहे पाणी आणायला. आणि दोघं मित्र पण आहेत आपले, मागून येतात.
आम्ही चाललोय पाणी आणायला. मित्रांनो थंडीचा सीझन चालू आहे ना, तर पाणी पण पूर्ण आटलं असेल आता. तर आपल्याला छोट्याशा डबक्यामध्येच पाणी आणायला लागेल. तिकडे 12 महिने पाणी असतं त्याच्यामध्ये, तर आपण तिथूनच आता पाणी घेऊन येणार आहोत.
साथ रहना बंगाली
चला तर
सुना है ना,
बघू इथं किती मोठा उंबराचं झाड आहे. याला फळंसुद्धा आली नाही अजून.
कौन कौन
याला आली की फळं खाण्यासारखे होतात, सध्या नाहीत फळाला. मित्रांनो आता आपण होळामध्ये पोहोचणार आहोत. बघू शकता आता होळावर आपण पोहोचलोय. हे बघा पूर्ण इथे पाणी भरलेलं असतो, आता सध्या सुकून गेलाय पूर्ण होळा, म्हणजे पूर्ण होळाला सुकून गेलाय. आणि हे लोक इकडून येतात आहे आणि आपण जाऊन डायरेक्ट पाणी भरूया. आणि इकडचं पाणी ना मित्रांनो पिण्यासारखं आहे, म्हणजे वापरू वगैरे शकतो आपण, भात वगैरे धुवू शकतो. तर असं पाणी आहे इकडे. हे बघा पूर्ण पाणी मित्रांनो आटून गेलं. हे बघा
बारिश नहीं भरा है, खेकडा पकडने के लिए मजा आता है.
बघू शकता मित्रांनो, हे बघा पाणीच नाही मित्रांनो. हे याच्यामध्ये योगेश दगड पलटी केली ना तुम्ही, एका तरी चिंबोरी भेटेल तुला.
काय
दगड पलटी केलीस ना याच्यामध्ये की तुला चिंबोरी भेटेल एका तरी याच्यामध्ये. आपण जाऊया आता पाणी भरायला.
काय एक काढ बघू चिंबोरी.
आणि इथे ना मित्रांनो 12 महिने पाणी असतो, तर काय टेन्शन असतं इकडे, 12 महिने पाणी बघा. इथे मस्त की साफ पाणी, आपण हेच पाणी घेणार आहोत. आता तो तिकडचा घ्या कोपऱ्यामधला. मित्रांनो पाणी मस्त की भरतं, थंडगार पाणी.
हे घे, हे घे.
ऊपर से नीचे आता है.
आता मित्रांनो आपण आहे ना बांबवड्याचा पाला शोधतोय. हे बघा आपल्याला बांबवड्याचा पाला भेटलाय पोपटीसाठी. हा पाला आपण घेणार आहोत आणि याचीच आज आपण पोपटी बनवणार आहोत आपल्या आदिवासी स्टाईलमध्ये. आपण आता बांबवड्याचा पाला जमा करूया. घ्या बघ इथे पण आहे. मित्रांनो बघू शकता एवढ्या जंगलामधून पाणी आणतोय मी, ते पण 20 लिटरचा गेला नाही. आणि माझ्या मागे सुद्धा योगेश सुद्धा आहे, त्याला बांबवड्याचा पाला आहे आणि माझ्यावरती गेला नाही. आणि मलाच माहिती आहे मी कसं घेऊन आलो मित्रांनो. पुन्हा ढलांग मी चढलोय, थकलोय पण आहे मित्रांनो.
आता मित्रांनो आता पोहोचू आपण. खूप चाललो मित्रांनो, खूप लांबून पाणी आणलं आणि पुढे बसले उभे आणि इथे सगळे उभे आहेत, बसले आहेत. आणि मी पण सुद्धा पाणी घेऊन आलो. हे म्हणताना सगळीकडे बसलेत, कांदा वगैरे कापतात आणि भाजी वगैरे पण ठेवली. आणि मी पण खूप थकलो आता.
ही धुवूया मस्त पैकी थोडी.
ते मस्त की आता
हा हे पण
आणि
पाणी ठेवूया.
धुवायचं कशाला?
इकडे इकडे, अरे इकडे हे लावूया.
थांब थांब थांब.
आता हे ते लोकांनी अंडे बॉईल
झाडू कुठे आपण? झाडू
फ्राय परत तुम्ही बांबू हे घ्या ना आणि पनीर कापून कापून घुसवा, एवढी स्टिक करा, त्याच्यावर
करायला ठेवले, बघू शकता.
आज आम्ही अंडे बॉईल करते.
भुजिंग करा.
हे अंडे बॉईल करतात आणि इथे सगळे बसलेत.
थोडा भुजिंग करना खाने के लिए.
इथे मस्त की सॅलड आमचं तयार झालेलं आहे, टमाटर वगैरे कापून झालेले तिकडे आणि इथे सगळे बसले.
200 का 200 का आधा किलो के ऊपर है.
आता आपण भात वगैरे ठेवूया. चला तर मित्रांनो, आता आम्ही ना चिकन वगैरे पाकडून घेऊया. याच्यात आता भात ठेवणार आम्ही आता. तर हे चिकन आता त्यामध्ये ठेवूया. मस्त की धुवून घेतलेलं आहे.
चल ठीक है, ठीक है, हो गया, चल लगाओ लगाओ.
हे चिकन आपण धुतलेलं आहे त्याच्यात ठेवूया.
बस बस बस.
आग पेटवा ना, कुठे आहे?
आणि तांदूळ कुठे आहेत? हे तांदूळ आणलेत.
पाणी घे पाणी.
तो बघ चिकन आहे त्यामध्ये,
अरे धुवा लागेल ना.
चिकन आहे त्यामध्ये होता तो बघ, आहे ना तो बघ चिकन होता त्यामध्ये.
ती करूया पहिला स्टिक तर आणूया. चल बांबूची घुसवायची चिकन असंच ठेवायचं त्याच्यावर.
मित्रांनो आता मला टोपाला माती वगैरे आणि लावून घेऊया, कारण की टोप काय होतील म्हणून आपण मस्त की टोपाला माती वगैरे लावून घेऊया.
ए म्हणे, ए म्हणे इकडे ए, तेल लावाय त्याला.
इथे माती वगैरे केली.
आपण घेऊन जायला पाहिजे होतो घ्यायला.
हा तो इथे हा
त्याला तेल लावतो ना त्याला. हा हे फाट हीच घासतो ना पिशवी, याला लागलं तर ना.
तर पहिला आधी याला तेल लावून घ्या आपण. आता मस्त की मित्रांनो आता आपण माती लावून घ्या टोपाला. लाव, टाकतो पुरा टाक, ते टाक.
गुगल
पसर बस बोला चालेल. हा तेल लावला ना लागणार आता ती सुकी सुकी लाव.
ते सुकतील रे. सुकी माती टाक ना जरा याच्यात. सुकी टाक, सुकी. सुकी माती घे, सुकी.
बघू मित्रांनो ते अंडे आमचे बॉईल झालेत आणि आता तिकडे मस्त की आग चालवत आहे.
नेटवर्क नाही बाई त्याला आता. तू 2 मिनिटं थांबशील? पाठवतोय, 2 मिनिटं थांब.
भात ठेवणार आहे तिकडे. तांदूळ वगैरे 2 वाजता घेतलेलं आणि पाणी वगैरे टाकलं आणि आता ह्याच्यात ठेवणार आहे. अरे मीठ टाकायचं त्यामध्ये, नाही टाकलं
मीठ टाकला नाही?
टाकूया चल ना वरनं.
मीठ.
हा वरतून टाकू ना.
मित्रांनो इथे मस्त की आता भात ठेवलेला आहे आणि आता तिथे आपलं चिकन आता मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवतोय.
परत मसाला बिसाला टाकशील ना याच्यात सगळं. हळद हे मीठ नाही टाकलं त्याच्यात.
तर आता मीठ मसाला वगैरे टाकून घेऊया.
मीठ
चिकन वगैरे आता अरे मॅरिनेट होत आहे.
पनीर की भाजी.
इथे आम्ही आता चिकन मसाला घेऊन आलोय आणि
ते काय दे, मी फोडून फोडून टाकत जातो.
आणि मसाला दिले ते कुठे आहे मसाले?
ते काय हा?
चिकन मसाला.
तर मस्त की मॅरिनेट करा ठेवूया चिकन वगैरे. आणि ए वैभव, ए वैभव,
आला लसूण.
हा 150 रुपये ना 12 बॉटल.
वैभव, हे हळद आणि मसाला कुठे आहे?
ए मत भेट.
एक काम कर ना,
हे काय हाय?
एवढ्या मुंग्या बेंच मुंग्यांचं काहीतरी कर
हे घे.
इथे हळद आणि मसाला आहे त्याच्यामध्ये.
ना बच्ची. हा टाक, दोन टाक, दोन.
अरे बोलतो मेडिकल आहे ना, बाजूला एक आहे दुकान,
आता लसूण पेस्ट टाकतोय आम्ही.
छोटस दुकान आहे त्याच्याकडे.
त्याच्याकडून आहे छोटस दुकान, तिकडून घेतलंय.
क्या?
एकच आणलं का?
अरे मगाशी मी उभा होतो, त्याला बोल ना कुठून तरी घे.
आहे का? जाऊन दे ना भाई, तू आहे ना 10-10 आहे ना, 10-10 वाल्या आहे ना, 15
तीन टाक, तीन.
काय?
तीन टाक.
बॉटल घेऊन टाक, जाऊन दे.
हे परवडतं.
पडतात ना भावा. अरे कोणाकडे
पण नाही ना, 240 बोलतोय त्याला तो आता.
अरे तो 10 अर्धा लिटरवाला बोलतो.
ह्यांच्यामध्ये मंकल झाली आहे पाण्यामुळे.
नाही
1 लिटर
जवळ का
भांडतात आहे, बोलतात की हा बोलतोय की अलग बोलतोय, 4-5 बॉटल सस्त्यामध्ये भेटतात,
अरे त्याला बोल, मी उभा होतो ते काय
हा बघ, मध्ये काय टाकतोय.
तो बोलतोय महागात बॉटल भेटतात.
यांच्यामध्ये मध्ये बंकच झाले पाण्यामुळे.
अरे ये
पार्टी कमी, आवाज जास्त इकडे मित्रांनो.
चल एवढं झालं, नंतर आपण वरतून
हे हो गया ना.
आता अंडा फोडतोय याच्यामध्ये,
टाकून खाऊ बाबा.
अंडा वगैरे मस्त फोडतोय
हे झालं
बघू शकतो. आणि आता मस्त की याला मस्त की मॅरिनेट करून घेऊया आणि याच्या पोपटी पण करणार आहोत आणि याची आपण भाजी सुद्धा करणार आहोत.
सही है वो चीज.
आता मस्त की मिक्स करून घेऊया याच्यात.
भात याच्यावर काढणार ना?
काही यायची नाही तर.
मस्त की मॅरिनेट करायला ठेवूया थोडा वेळ.
कोण कोणता?
ती लोक काय करतात आहेत तिकडे, त्यांना बोल भाई साप हे म्हण्या.
लाकडे आणतात लाकडे.
लाकडी लाकडी आणतात.
हा पण साप बीप बघून बोल.
मित्रांनो मस्त की याच्यामध्ये आम्ही
टाक.
उजलेले मजा येते.
रताळ वगैरे टाकले आणि आता पोपटीची तयारी करतो इकडे आम्ही.
असेल पण ना
हा, मजा येईल ना भाई ती पण पोपटीमध्ये.
मस्तपैकी आता रताळ वगैरे टाकलेले आहेत. आता आम्ही आगीमध्ये मस्त की भुजून खाणार आहोत.
आराम. खतरो के खिलाडी.
नीट तरी टाक.
काय मध्ये मस्त की रताळू टाकले आहेत आणि आता आपण पोपटीला आता तयारी करूया.
1 2 1 2 1 2 काय
चला
हा
सगळी टाकायची.
बस बस बस.
लेअर लेअर लाव.
आता आता काय कर,
तर मधात लेअरला टाकणार ना.
आता ही आलू हे
मीठ मसाला टाक, थोडं तेल टाकायचं.
ले
तर मित्रांनो आता पोपटीची तयारी चालू आहे आमची.
ले खा ले ले खा ले.
हे पकड ते, ह्यात पडायचं तेल.
ते तेल पकड, ते एकच बॉटल आहे.
अरे याला हे मारत ना वरून खड्डा मारत होता ना याला.
हे टाकत जा. हे मीठ मीठ टाक थोडंसं, माझ्या हातावर टाक.
मीठ टाकायचं म्हणजे आता दे
मला मीठ
हां द्या, मी टाकतो ते टाक.
हे पण टाक.
बस बस
बस बस बस बस बस म्हणे बस.
बस.
हरडवायचं नाही ते.
अरे आई जवळ आता त्यात
नाही, आतमधनं सोडून तर काही घेऊन
केली की नाही ती? आता ते टाक. हळद आणि मसाला टाक.
हळद आणि मसाला टाक. आणि ते मसाला आता चिकनसाठी आणि ह्याच्यासाठी पण ठेवायचा
आणि तो घे, ते घे, ते कापले दोन तुकडे करायचे.
चिकनसाठी
मला. ह्याला फोन कर नाही तर
काय
ठीक आहे ना,
रताळी रताळी काढ.
त्याला बोल थोडासा.
याचे दोन दोन तुकडे कर मधून.
वैभव नंतर घेतो
मसाला लागला पाहिजे, मीठ मसाला त्याच्यामध्ये, असं कर.
मी ते
तर मित्रांनो मस्त आपण जे पोपटीसाठी सामान दिलं ते टाकायचं.
नको नको, ते खाली गेल्यावर करा.
थंडी आहे.
तीन अंडा कैसा होता बे?
तू सगळ्या टाकलीस त्याच्यात बॉईल वर.
ए अंडी टाक,
मी नाही टाकला, लवड्याने टाकला.
अंडी टाक, अंडी टाक, अंडी टाक.
ए अंडी टाक ना.
माझ्यावर नाव घेतो बघ, खवतात नाही का?
एक हातात टाक, एक वरती ठेव, चिकन वर टाकायला.
मी तर फक्त टोप ठेवायला गेलो होतो, माझ्या नाव नको ठेवू.
हा यांचो
पण पाच अंडी होती ती कुठे गेली?
पाच दोन त्याच्यात टाकली ना चिकन मध्ये.
हो टाक.
बस.
ए ऐसे नहीं, बराबर नहीं डाल रहा, ऐसे इस पे गिरना चाहिए. ले ले ले.
बस झाला बस झाला बस झाला बस झाला.
आता परत वरतून टाकायचं ना.
आता काय टाकून आता आता काय टाकणार आपण?
अरे याच्यात जाते बघ, असून दे.
बस झाला.
बस झाला ना.
हां ठीक आहे. हा पूर्ण आता बांबड्याचा पाला पूर्ण गोला करून टाक.
हे का ठेवलंय मग?
थांब ना, तू वरती पण
याच्यावर केलीचा पान ठेवला असता ना
हा
टाकायचं अजून
वरती पण केलीचा पान ठेवला असता.
केळीचं पान टाक.
टाकायचं. तो
नाही राहून दे.
केलीचा पान ठेव.
अर्धा कापलेला आहे ना.
अरे वास नाही ना मध्ये बांबड्याचा,
केळाचं पान ठेव ना.
नको नको ठेवतो.
हा केलीचा पान ठेव, मी तेच सांगतोय.
बांबड्याचा वास नाही ना. तो टाक, तो टाक. हां
तोडून ठेवला असता मधून.
टाक याच्यात. हा पूर्ण पॅक करून टाकतो.
का नाही चिकन खाने का अंडा खाने का पोपटी खाणार येतं काय
क्या? हो हो, नाही पोपटी खाणे का नाही है.
हॅलो.
पुसताय? खाने का थोड़ी पागल फेंकने का
तो मस्त की मित्रांनो आपली पोपटी तयार झालेली आहे.
ते नाही तर फ्रायला ठेवतो इकडे बनवतो ना.
फ्राय कर.
टाक, उघडा कर, कर उघडा.
आग उबडा.
हा उघडा,
हा मग उघडी तुझी.
तेव्हा तर पाणी निघेल त्याचा. हा बस, आग लावा मस्त की.
हा आता आजूबाजूला आग लावायची तर आता.
आपली मित्रांनो पोपटी मस्त की तयार झालेली आहे. आता आपण आग वगैरे लावून घ्या मस्त की. तर चला आता मित्रांनो आपल्याला मस्त की रताळू ना भाजून झालेला आहे. हा बघा, आता आम्ही टेस्ट करूया थोडं.
बोला भाई.
एक नंबर झाला मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
हे बघा ते क्या
आता आपल्या इथे पोपटे नाही होते, आपण आग वगैरे चालून घ्या मस्त की. आणि आपला इथे भात पण शिजून झालेला आहे. आपण थोडा मिनिट भाजी वगैरे ठेवूया. जशा मित्रांनो इथे मस्त आपली कौल फ्राय होते आणि थोड्या मिनिटं तिकडे आपली पोपटी पण होईल. आणि इथे पनीरची भाजी होते आणि आपली चिकनची भाजीसुद्धा होते. सगळे बसले तिथे आम्ही. तर थोड्या मिनिटं आपली भाजी वगैरे होणार आहे. आपला भात वगैरे झालेला आहे, फक्त भाजी बनवून घेऊया आपण मस्त की. मग मस्त मित्रांनो आपली कौल फ्राय झालेला आहे आणि आपण टेस्ट करून बघूया.
बी निकाल दे.
एक नंबर खतरनाक,
तुम लोग स्टार्टर्स में आ जाएगा भाई,
खूप भारी झाला मित्रांनो.
स्टार्टर आ जाएगा स्टार्टर.
अजून आपल्याला भाजी पण टेस्ट करायचं. आता भाजी होते आपली आणि परत पनीरची भाजी आणि परत आपली पोपटीसुद्धा होते इकडे.
तर लावड्यानं जरा जास्त पीस ठेवा ना त्याच्यावर.
तर आपण सर्व बनवून नंतर आपण भेटूया आपण डायरेक्ट. चला मित्रांनो, म्हणजे आपली पोपटी ना रेडी झाली आहे आणि आता आपण काढणार आहोत.
मारू पलटी असं इकडनं मारशील काय?
मार मार, हा इथून मार, हा असं मार, हा बस ये मस्त.
हा
हा सीधा
पोपटी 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 पोपटी.
मित्रांनो आपली मस्त पोपटी झाली आहे आणि आता पाकडून घ्या मस्त की.
झाला आहे गरम थंडा. गरम होऊन निघत नाही ना.
मस्त आपली पोपटी झाली मित्रांनो.
काय आहे त्याच्यात अजून?
शेंगा शिजल्या ते बघा, हे बघा.
हा बघा, हा बघा.
हे काय अंडा आहे का?
कसं?
एक नंबर झाले मित्रांनो,
अगं लवड्या, हा अंडा फुटला होता.
चाट मसाला मीठ टाक थोडासा. मस्त लागेल.
एक नंबर झाले मित्रांनो.
आतमध्ये आहे.
मित्रांनो आपल्या पार्टीला सुरुवात झाली आहे आणि इथे बघू शकता इथे मस्त
ये ले फॅन्टा डाल ना उसमें.
ए दारू छुपा, दारू छुपा,
की अंडा आहे
ये फॅन्टा फॅन्टा डाल उसमें.
दारू छुपा.
आणि इथे चिकन वगैरे आहे आणि इथे मस्त की पापडे आहेत, तुरी आहेत आणि इथे बघा थंडा वगैरे आम्ही सर्व बसलोय तिकडे, शेंगा वगैरे आणि थंडा पितोय फांटा
ए दारू छुपा. थंडा थंडा तुझा
ए लिंबू दे ना तिकडून.
मस्त की बसलोय.
पता नहीं उसने ग्लास में मैंने भर दिया.
पैसे मस्त झालेला आहे. पोपटी सुद्धा आपली चांगली झालेली आहे.
ए तेजू, त्या ह्याच्यातनं हे दे ना
हा
बियर
अण्णा खाऊन आपण
फॅन्टा
दे उसमें से
अण्णा कसा आलाय?
काळ्याला.
मस्त.
हम लोग का.
भारी झालाय.
अरे ही काय फंटा एकच आहे.
आणि आता आपली भाजी सुद्धा पण झालेली आहे आणि नंतर आपण
थांब थांब, देतो देतो.
ये ना अंदर करते.
जेवायला आपला बसू.
कल लवडे पहिले एक पीस खातो. आता
मित्रांनो म्हणजे आमची पतंग ना उडते इकडे. आता आज आमची संक्रांत चालू आहे आणि इथे वैभव उडवतोय
ए भाई, ज्यांना जेवायचं जेवून घ्या लवकर.
हे घे घे, वरती घे, वरती घे.
आणि आम्ही इथे बघतोय मस्त की ती बघा
ए वरती घे ना. ए ती बघ गेली खाली.
पतंग बघू शकता. आमची आजच संक्रांत आहे, मस्त की पार्टी पण चालू आहे आणि संक्रांत पण चालू आहे आमची आज. आता मित्रांनो आम्ही दुसरी पतंग उडवले आणि आता पेज लावतोय, बघू शकता तुम्ही. घे घासीट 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 घासीट,
आपली काही लावले.
गोल मित्रांनो आमचीच गोल झाली आहे आणि ती आहे बघू शकता तिकडे, बघू शकता ते बघा तिकडे आहे,
गोल गोल. आई जमली. ए लपेट लपेट लपेट.
ती ह्याच्यात अडकली आहे ना.
हे बघा. आणि आमची गोल झाली मित्रांनो. आता मित्रांनो आता आमची भांडी वगैरे धुवून झाले आणि पाटी वगैरे पण संपले. आता भांडी धुवून वगैरे आम्ही झालो घरी. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. आजचा व्हिडिओकडे समाप्त होतोय. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.